नमस्कार विद्यार्थ्यांनो, कथालेखनामध्ये आपण आज तिसरा भाग इथे पाहत आहोत, ज्यामध्ये दिलेल्या शब्दांवरून कथालेखन करायचं आहे. तर पाहूया तो भाग. पहा, दिलेल्या शब्दांवरून कथालेखन, यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय काय आहे ते पाच आहेत, ते आपण पाहून घेऊया. दिलेले शब्द तुम्हाला नीट वाचायचे, त्यातील परस्पर संबंध समजून घ्यायचा आहे, शब्दांमध्ये दडलेली गोष्ट मनात तयार करायची आहे, शब्दांच्या आधारे समर्पक गोष्ट थोडक्यात लिहायची आहे, योग्य शीर्षक व तात्पर्य लिहायचे. म्हणजे लक्षात काय काय येतंय आपल्याला की शब्द नीट वाचा दिलेले, त्यानंतर त्याचा काही परस्पर संबंध लागतोय का ते तुम्ही विचार करायचा आहे. त्या संबंधातून तुम्हाला शब्दांमध्ये जी दडलेली गोष्ट आहे ती मनामध्ये तयार करायची आहे आणि त्याच शब्दांच्या आधारे जे शब्द दिलेले आहे त्यांच्याच आधारे तुम्हाला एक समर्पक गोष्ट थोडक्यात लिहायची. सगळ्यात महत्त्वाचं की थोडक्यात लिहायचे आहे. आणि आपण मागच्याही एका ह्याच्यामध्ये पाहिलं होतं की ऐंशी ते नव्वद ही शब्द मर्यादा आहे, ते एवढ्या शब्दांमध्ये तुम्हाला ती गोष्ट रंगवायची आहे आणि सगळ्यात शेवटी त्याला शीर्षक योग्य द्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने त्याचं तात्पर्य पण लिहायचं आहे. पाहूया आपण आज कुठली कथा आहे. यासाठी शब्द आहे बघा, मैत्री, दप्तर, गृहपाठ आणि रस्ता. ही कथा जी आहे या शब्दातून तयार झालेली पाहिजे. मैत्री, दप्तर, गृहपाठ आणि रस्ता. सुरुवात करूया आपण. यासाठी शीर्षक दिलेलं आहे मैत्रीची सुरुवात. यातून जे शीर्षक तयार झालेलं आहे ते आहे मैत्रीची सुरुवात. मैत्रीची सुरुवात या शीर्षकातून कथा कशी असेल याचा एक थोडक्यात अंदाज येतो. संगीता व कोमल या दोघी एकाच शाळेत शिकत होत्या, एकाच वर्गात होत्या, पण एकमेकींशी तशी मैत्री वगैरे नव्हती. संगीता अभ्यासात नेहमीच पुढे, सदैव पहिला नंबर. कोमल याहून अगदी विरुद्ध, बरे गुण मिळवणारी. आता पाहूया बरं पुढे ह्या दोघी काय असतील. यांची तर मैत्रीची सुरुवात हा शीर्षक आहे. हे वाचकाला लक्षात आलं पाहिजे की पुढच्या परिच्छेदात काहीतरी वेगळं आहे. गणिताच्या शिक्षिका फारच शिस्तप्रिय. एकदा त्यांच्या मनात आले, सर्व मुलींची परीक्षा घेऊया. बाईंनी वर्गात काही उदाहरणे सोडवायला सुरुवात दिली, तर काही गृहपाठ म्हणून सोडवून आणायला पण सांगितले. वर्गातल्या मुली एक चित्त होऊन परीक्षा देऊ लागल्या. शाळा सुटण्याची घंटा झाली तशा सगळ्या घरी निघून गेल्या. बाईंनी दिलेला गृहपाठ तसा सोपा होता. कोमलने घरी गेल्या गेल्याच पूर्ण केला. संगीता वर्गातली हुशार मुलगी, तिनेही गृहपाठ पटापट पूर्ण केला. संगीताच्या घरी पाहुणे येणार असल्याने मग ती आईसोबत कामात गुंतली.
दुसऱ्या दिवशी शाळेची वेळ झाली. मुली शाळेत येऊ लागल्या. घरापासून अर्ध्या रस्त्यात आल्यावर संगीताला आठवले, काल पाहुण्यांच्या सगळ्या गडबडीमध्ये आपली गृहपाठाची वही तर घरीच राहिली आहे, दप्तरात ठेवलीच नाही. आता मात्र संगीताला रडू आवरेना. ती रडत रडतच शाळेत पोहोचली. सर्व मुली संगीताभोवती जमल्या. कोमलही तिच्याजवळ गेली, तिला शांत करू लागली. संगीताचे रडणे थांबेना. तेव्हा तिने स्वतःची गृहपाठाची वही संगीताला दिली. म्हणजे संगीताने संगीताची जी वही घरी राहिली होती ती इथे हिने दिलेली आहे. याच्यातून यांची मैत्री दिसते. मैत्री जरी नसली तरी मैत्रीला सुरुवात झालेली दिसते. मला आधीही एकदा शिक्षा झाली आहे, पण तू तर मात्र बाईंची आवडती विद्यार्थिनी आहेस. आज तू माझी गृहपाठाची वही दाखव. गणिताच्या तासाला बाईंना घडला प्रकार समजला. कोमलच्या मनाची उदारता बघून त्यांच्या पापण्या ओलावल्या. त्यांनी आधी संगीताचे डोळे पुसले. कोमलला जवळ घेऊन तिची पाठ थोपटली. दुसऱ्यांना मदत करणाऱ्या कोमलचे कौतुकही केले. बाईंनी या दोन्ही गुणी मुलींचा गृहपाठ दुसऱ्या दिवशी तपासला. त्या दिवसापासून मात्र संगीता व कोमल यांच्यात घट्ट मैत्री झाली. तात्पर्य काय की परोपकाराने मैत्री जुळते व घट्ट होते किंवा दुसऱ्यांसाठी केलेल्या त्यागाचे फळ मिळतेच. यातून एक तात्पर्य आपल्या लक्षात येतंय की सगळ्यात महत्त्वाचं, मैत्री करायची असेल तर दुसऱ्यांचे जी मित्र असेल किंवा जो मित्र असेल किंवा जी मैत्रीण असेल तर त्यांचे गुणदोषांसकट त्यांना स्वीकारलं पाहिजे आणि त्यांच्यासाठीही आपण तेवढं झटून गेलं पाहिजे. तर हे यातून आपल्याला जाणवतं आहे. आपल्या लक्षात येईल विद्यार्थ्यांनो की शीर्षक होतं ज्यामध्ये मैत्री, दप्तर, गृहपाठ आणि रस्ता. तर या शीर्षकातून याच्यातून आपल्याला एक छानशी गोष्ट तयार करायची होती. हे शब्द जे आहेत ते शीर्षक होतं मैत्रीची सुरुवात आणि त्यातून अतिशय सुंदर अशी गोष्ट इथे तयार झालेली आहे, कथा सुंदर झालेली आहे. तर अशा थोडक्यात अगदीच तुम्हाला ऐंशी ते नव्वद शब्दांमध्ये इथे गोष्ट तयार करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला प्रत्येक गोष्टींबद्दल सांगितलं जाणार आहे. इथला एका कथालेखनाचा भाग आपण आत्ता पाहिला की शब्दांवरून कथालेखन आपण आत्ता इतक्यात पाहिलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये अपूर्ण कथा पूर्ण करायची आहे. तुम्हाला एक तर पूर्वार्ध दिलेला असेल किंवा उत्तरार्ध दिलेला असेल, त्यावरून तुम्हाला लिहायची आहे कथा, तर ती कशा पद्धतीने लिहिली गेली पाहिजे तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.